नमस्कार, माझं नाव तुषार कैलास घरत आणि आज या दिवशी आमच्या ऑफिसची न्यू ओपनिंग होत आहे आणि आमच्या त्रिवेणी बिल्डर्स अँड डेव्हलपर्सला गेले ट्वेंटी फाय इयर्स कंप्लीट होत आहे आणि ह्यापुढे मी ह्या बिझनेसचा कशा प्रकारे ग्रोथ होईल, सर्वात जास्त एक्सपान्शन होईल, त्यावर मेन फोकस करणार आहे. Thank you.
Triveni builders and developers हे अतिशय ए, चांगल्या पद्धतीत डेव्हलपमेंट भागात आपला स्वतःचा एक अस्तित्व निर्माण केलेलं आहे. आमचे भाऊ, आमचे सर्वस्व, त्यांनी हा व्यवसाय चालू केला होता एक पंचवीस वर्षापूर्वी आणि आज या व्यवसायाला पंचवीस वर्ष पूर्ण होऊन नव्याने आम्ही ऑफिसची आज ओपनिंग करत आहे आणि एक दुसरी पिढीही या क्षेत्रात पदार्पण करत आहे, त्यांचा मुलगा अ, तुषार घरत. नक्कीच वेळोवेळी आम्ही कस्टमर असेल, क्लायंट असेल, यांना योग्य पद्धतीत आणि वाजवी दरात घरं देऊन व्यवसायाला एक नवी उंची गाठली आणि येणाऱ्या काळात जसं आपल्या बाजूला आजूबाजूला अ, प्रगतशील देश होत आहे, त्या पद्धतीत आम्ही आमच्या बिझनेसमध्ये इन्क्रिमेंट करून आपला बिझनेस आणखीन कसा वाढेल याची पुरेपूर प्रयत्न करत आहोत. अ, आज त्रिवेणी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स असेल तर त्याने अ, च्या माध्यमातून आम्ही उलवा, खारघर, कामोठे अशा अनेक ठिकाणी बिल्डिंग्स डेव्हलप केलेल्या आहेत. त्या व्यतिरिक्त लोणावळ्यासारख्या ठिकाणी आमचे छोटे मोठे प्रोजेक्ट चालू आहेत, बंगलो स्कीम. त्या माध्यमातून आज आम्ही अनेक अ, जे सेकंड घर, सेकंड होम हवा असेल त्यांच्यासाठी लोणावळ्यासारख्या ठिकाणी आम्ही प्रोजेक्टचा नवीन ओपनिंग केलेले आहे. त्यातही लोकांना अतिशय चांगल्या दरात आम्ही चांगले घर देतो. कामोठेवासियांना आवाहन क- करण्यासाठी एक व्यवसायाच्या दृष्टिकोनानुसार आता एक सेक्टर बावीसमध्ये नवीन प्रोजेक्ट चालू होते, तर एक वाजवी दरात चांगला घर तुम्हाला भेटेल. येऊन त्रिवेणी बिल्डर्स अँड डेव्हलपर्सच्या ऑफिसला जॉईन व्हावं आणि त्याच्या ज्या ज्या सुविधा आहेत त्या तुम्ही घ्याव्या.